नमस्कार. आता पारितोषच्या बाळाचं नामकरण विधी समारंभ असतो आणि त्यासाठी पारितोषच्या बायकोने अबोलीने आता सर सक्त ताकीद दिलेली असते की या नामकरण विधी समारंभाला भूमी आलीच नाही पाहिजे, बाकी घरातील सगळे आले तरी चालतील. आता त्याप्रमाणे भूमीला न घेता आकाश हा आता त्याच्याच बाळाच्या नामकरण विधी समारंभासाठी पारितोषकडे गेलेला असतो. आता तिथे रागिणीसुद्धा गेलेली असते आणि त्या कार्यक्रमाला सुरुवात होणार असते. इकडे भूमी बेचैन झालेली असते. भूमीला कळत नसतं की आता मी बाळाला कसं बघायचं, बाळाचं नाव ठेवता येईल तो विधी मला बघायचा आहे आणि मलासुद्धा त्यात सामील व्हायचं आहे, पण आता अबोलीमुळे मी त्यामध्ये सामील होऊ शकत नाही असं भूमीला सारखं सारखं वाटत असतं. आता भूमी सारखा सारखा तोच विचार करत असते आणि भूमीला एक आयडिया सुचते की आता आपण जोगतिणीचं एक रूप घेऊया आणि त्या रूपानुसार आपण आता त्या घरात जाऊया आणि त्या घरात जाऊन आपण जोगतीण म्हणून घरात शिरूया, डोक्यावर पदर घेऊन छानपैकी बाळाच्या जवळ जाऊया आणि बाळाला छान असा टिळा लावून त्याला चांदीचे कडे घालूया. मग भूमी तसा मेकअप करते, तसा गेटअप करून भूमी आता पारितोषच्या दारात जाते आणि तिथे जोगतिणीचं रूप घेऊन डोक्यावर पदर घेऊन भूमी आतमध्ये शिरते आणि आता बाळाच्या जवळ जाते. बाळाच्या जवळ गेलेली भूमी छानपैकी बाळाला जवळ घेते आणि हातात आणलेले चांदीचे दोन कडे बाळाला घालते. आता बाळाला कडे घालून झाल्यावर भूमीचं मन शांत झालेलं असतं. भूमी आता तिथे जास्त वेळ न थांबता लगेच तिथना जायला निघते. भूमी आता तिथना जात असते. तेवढ्यात रागिणीची नजर भूमीवर पडते आणि रागिणीला थोडी शंका येते. आता रागिणी भूमीच्या जवळ जाते म्हणजेच जोगतिणीच्या, आणि जोगतिणी असलेल्या भूमीला रागिणी पकडते आणि म्हणते, थांब, कोण आहेस तू? आता कोण आहेस म्हटल्यावर भूमीला मोठा धक्का बसतो. आता काय बोलायचं? आता रागिणीनेच चक्क भूमीला पकडलेले असते. आता भूमी काय बोलणार? तेवढ्यात तिथे अबोली येते. अबोली म्हणते, थांबा, काय करताय तुम्ही? अहो तुम्हाला अक्कल आहे की नाही? तुम्हाला इथे कार्यक्रमासाठी बोलवलेले आहे आणि तुम्ही चक्क इथे येऊन जोगतिणीचा अपमान करताय. माझ्या घरात असा जोगतिणीचा अपमान केलेला मला चालणार नाही. तुम्ही आत्ताच्या आत्ता जोगतिणीचा हात सोडा आणि इथना कार्यक्रमातना आत्ताच्या आत्ता चालते व्हा. तुमचं हे वागणं मला अजिबात पटलेलं नाही. अहो आज माझ्या बाळाचा नामकरण विधी समारंभ आहे आणि त्यासाठी ही जोगतीण आलेली आहे आणि जोगतीण म्हणजे देवाचंच रूप असतं. देवाचं रूप घेऊन आलेली जोगतीण ही ह्या कार्यक्रमाला येणं म्हणजे आमचं सौभाग्य आहे आणि तेच तुम्ही लपवत चालला आहात. आत्ताच्या आत्ता इथना चालवा.
असं बोलताच रागिणी हादरते आणि रागिणी आता तिथना जाणार ते ऐकल्यावर भूमीला सुद्धा आनंद होतो. आता चक्क अबोलीनेच भूमीला रागिणीच्या तावडीतना वाचवलेलं असतं, त्यामुळे भूमी खुश असते. खुशीमध्ये आता भूमी बाहेर पडते आणि तिचं स्वप्न पूर्ण झाल्यामुळे ती खूपच खुश असते. असेच मालिकेचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.